नमस्कार, माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या PS 1375 vlogs या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नवीन व्हिडिओ घेऊन आले, ज्यामध्ये तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त आपल्या लाईन बाजारमध्ये हनुमान मंदिरामध्ये जे काही दीपोत्सव साजरा केला होता ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हनुमान मंदिराच्या बाहेर तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर अशा प्रकारे फुलांच्या माळा सोडून डेकोरेशन करण्यात आलं होतं. तसेच पणत्या देखील लावण्यात आल्या होत्या. खूपच सुंदर असं डेकोरेशन करण्यात आलं होतं. त्यानंतर महादेवाचं मंदिर पण साईडला खूप सुंदर अशा प्रकारे सजवण्यात आलेलं आहे. रांगोळी तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर अशा प्रकारे काढण्यात आलेली आहे. मंदिराच्या बाहेर पणत्या लावणे तसेच फुलांची माळा सोडणे हे सर्व डेकोरेशन या ठिकाणी विजय जाधव महाराज, धनाजी तोरसकर, चंद्रकांत भोसले, विजय भोसले, राजेंद्र सावंत, आदित्य भोसले, मंदार निकम या सर्वांनी खूप कष्ट घेतले होते. तर रांगोळ्या काढण्यासाठी सौ वैष्णवी पवार, सौ शिवानी पवार, वैष्णवी बोनगे, मीरा माने व ईश्वरी कोलेकर या पोरींनी खूप सुंदर अशी रांगोळी काढली होती. आत्ता आपण आलोय हनुमान मंदिरा शेजारी असणाऱ्या महादेव मंदिरामध्ये. तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर अशा प्रकारे रांगोळी काढण्यात आलेली आहे आणि त्याच्या अवतीभोवती खूपच सुंदर अशा प्रकारे पणत्या लावण्यात आलेल्या आहेत.